आता आम्ही ज्वारी काढायला चाललो होतो रानामध्ये, तर मम्मी गेली आहे पुढं, तर मी मागून चाललो आहे. तर आता मी चाललो आहे, जवळजवळ आलो आहे. तर आज ज्वारी काढायची आहे. तर मित्रांनो, तर मी ज्वारीच्या रानामध्ये आलो आहे. तर मम्मी ज्वारी बरीच काढली आहे का नाही मम्मी? मम्मीने बरीच ज्वारी काढली आहे अगोदर येऊन.
तर हाय सगळ्याला, कारण ज्वारी काढायला आज पहिला दिवस सुरू केलाय, दोघं पण काढायला लागलं, कारण कृष्ण पण आता आलाय. तर ही बघा एवढी काढली मी ज्वारी, कारण उशिरा येऊन किती काढली. तर
उशीर झाला तरी तास एक तास झाला की आलेला आपण.
हा, एक तास झाले काढलेली, कारण बरंच काढले आता. कारण कापून काढतो, उपटायला दोघाला पण येत नाही आम्हाला.
कापून इळ्याने कापून काढतो.
खाना खाना एक गिळ्याने कापतो, कारण लय दाट फिरली ना, जरा पातळ फिरल्यावर म्हणजे उरकती, पण लय दाट आहे त्याच्यामुळे असं कापूनच काढायला लागलं. तर अशी कापायची.
कशी आली सांगा बरं नक्की कमेंटमध्ये ज्वारी.
तर या काढू लागायला म्हणजे काढायचं तरी उरकन, कारण लय सगळीच आली एकदम वाळली जरा काढायला. तुम्ही आल्यावर जरा पटकन होईल. तर या काढू लागा.
या मित्रांनो, कसं काढत आहे मग येत येत पण नाही जास्त काढाय आहे का नाही? येत नाही म्हणून तुला जास्त काढाय येतं का नाही?
हा? काय ज्वारी काय?
हा.
कसं अशी काढतो, कशी काढायची अजून सांग.
सांगा बरं कमेंटमध्ये मित्रांनो, ज्वारी कशी आली सांगा बरं.
ज्वारी जरा दाट झाली, बारीक कणसं आले.
उरकत आहे की पटापटा.
तुझी पात मागं पडन, काढा उरका पटापटा, चला दिवस मावतो परत लांबवर जायचं.
काय दिवस तर नाही राहत
पात राहील मागं, उरक. दाखव कृष्णा कसा काढतो आपण बघू आता. दोघाच्या पाता पण इथपर्यंत आल्या, आता दोघं पण काढतो. तर कृष्ण कसा काढतो, कारण मला तर काय ऐका नाही. बाळा धीराने काढ, इळा लागत असतोय. हे बघा कसा काढतो, कारण मला तर ऐका नाही. मुठी पण मोठ्या मोठ्या घेतोय, कारण माझ्यापेक्षा बी 7 काकऱ्या आहेत आणि माझ्या 6 आहेत. मी त्याच्या मागं येते, माझ्या पुढं काढतोय, कारण लईच फास्ट काढतो. मला एवढी फास्ट येत नाही काढायला, पण तो खरंच काढतोय. कारण माणूस नाही म्हण का लोकांचं हातीवणी आणि आपलं मुठीवणी तशी गत आहे, कारण आपलं मुठीवणी पण कधी पण कामाला येतं, लोकांचं हातीवणी कधीच कामाला येत नाही. तर हा काय म्हणणं आहे, कारण बघा ना छोटा असून बी तो काम करतो, कारण करू लागतो मदत आईला कामात, कुठल्याही कामात बरं का. असंच नाही की ज्वारीच काढतो, कोणतं पण असू द्या. काल हरभरा काढायला गेले, हरभरा पण काढू लागला, कारण काल हरभरा काढ म्हणलं आज ज्वारी काढायची. तर हो का आम्ही पर आज 3 वाजता आलो तरी पण इतका पाता आणत पाठीमागून दोघंच काढतो, कारण सगळेच काढायला आली आणि एकदम जरा वाळली पण लई, त्याच्यामुळं ज्वारी काढायला बाळा हळूच काढणार आहे, हिला हाताला लागन. तर का माझ्या पुढं पात गेली का तर पुढं, तर मी ह्या काही तर महागच आहे अजून, इथं माझी महाग पात आहे आणि त्याची पुढे आहे. तर काढते, बघू आपण किती होती काढायची. तर थोड्या वेळाने तुम्हाला नक्की दाखवल किती होती दिवस माणूस काढायची, कारण चालू आहे काढायला, दोघं पण काढतो आणि माझं पिल्लू पण काढू लागतंय, कारण लई कामाचे. हा तपली पात काढून आता माझ्या पुढं आलाय, कारण त्याला उरकती पण लई आणि काढतो पण जास्त. तर हे आता तर बाय नंतर दाखवते किती होती.
ज्वारी काढी झाली आहे, तर आता आम्हाला घरी जायचं आता, तर अंधार पडला. मम्मी चला आता जातो, आता उशीर झाला आहे.
बरीच झाली म्हणजे अर्धी पात आली आता रे, कारण अर्ध्या पातापर्यंत आलोय, कारण लय दाट ज्वारी ना त्याच्यामुळं भरपूर दाट आहे, त्याच्यामुळे उरकतच नाही काढायला, कारण किती फास्ट काढली का तरी उरका नाही, दाटच तेवढी. तिथून इथवर पात आणली बघा किती काढली दाखव.
ते तिकडून इकडून खाली लय मोठं राहिले. अर्धे बी नाही आणला पाता आपण. नाही, अजून अर्धी नाही. अर्धी लिंबूपर्यंत गेले, अर्धी होती. आता 6:30 वाजत आली की. जर आता आंध्राचं आंध्राचं काढाय पण उशीर लागतो खाली जायला आपल्या घरी. तर बाय मित्रांनो, व्हिडिओला लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि सबस्क्राईब करीत जा. तर बाय.
घंटीला प्रेस करा, कारण आमच्या हिडूला, कारण शेतावरचे हिडू आहेत आमचे सगळे.
हो.
आता ज्वारीला सुरू झाली, आज पहिलाच दिवस आहे, कारण 2-4 दिवस जाईल. दाट पण आहे आणि बाया पण भेटाना, तर दोघंच काढतात आम्ही, कृष्ण आणि मी, कारण भैया पण भरपूर मदत करतो मला, कारण नाही का म्हणे तसे गत आहे, करतो काम तो पण.
तर बाय मित्रांनो, लाईक करीत जा.